नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की राज्यात विधानसभा निवडणुकाची लगबग असताना शिक्षक कर्मचारी व त्यांच्या संघटनांची मागणी आता मोठा रेटा धरत आहे. तर काय निर्णय आहे सविस्तर पाहूयात. तत्पूर्वी आपल्यालाही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहू. गुरुजी म्हणतात, आम्हाला निवडणूक ड्युटी नको, अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी हवा वेळ. विधानसभा निवडणूक नोव्हेंबरमध्ये घेतली जाईल असा अंदाज आहे. त्यामुळे शिक्षक, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, अधिकाऱ्यांना निवडणूक आयोगाच्या पथकाकडून निवडणूक कामाबद्दल सूचना देण्यात आल्या. मात्र यंदा दहावी व बारावीच्या परीक्षा लवकर असल्यामुळे त्यासाठीच्या तयारीला वेळ मिळावा अशी शिक्षकांची अपेक्षा आहे. त्यामुळे शिक्षकांना निवडणूक ड्युटी देऊ नये अशी मागणी शिक्षक संघटनांनी केली आहे. दहावी बारावीच्या परीक्षा यंदा पंधरा दिवस आधी घेण्यात येतील असा निर्णय शिक्षण विभागाने घेतला आहे. त्यासाठी नोव्हेंबरमध्ये अभ्यासक्रम शिकवून पूर्ण करावा लागेल. डिसेंबरमध्ये पूर्व परीक्षा घेऊन जानेवारीच्या सुरुवातीला तोंडी प्रात्यक्षिक परीक्षा घेतल्या पाहिजेत. लोकसभा निवडणुकीच्या कामामुळे विद्यार्थ्यांचे सुट्टीतील वर्ग सुरू होण्यास विलंब लागला होता. त्यामुळे अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी ते दिवसही हातातून निसटल्याचे महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे कार्यवाह शिवनाथ दराडे यांनी सांगितले. तर बेरोजगारांना काम द्या. यावर्षी दिवाळी सुट्टीत विधानसभा निवडणूक होत असल्याने शिक्षकांना निवडणुकीच्या कामाला जावे लागले तर शिकवण्याचे काम बाजूला पडणार आहे. शिक्षकांना हे काम देण्याऐवजी सुशिक्षित बेरोजगारांना हे काम द्यावे अशी मागणी देखील शिक्षकांकडून होत आहे.